रविवारचे IPLचे सामने म्हणजे एक धक्कादायक विजय आणि एक धक्कादायक पराभव असं मला थोडंसं वर्णन करावंसं वाटतं. कलकत्ता नाईट रायडरनी पहिली बॅटिंग करत असताना चांगल्यापैकी सुरुवात केलेली होती. राहुल त्रिपाठींनी गेल्या मॅचमधला फॉर्म कायम ठेवला होता. 45 धावा त्यांनी केल्या. मध्ये थोडीशी गडबड झाली, परंतु राणा जो होता, नितीश राणा, त्याच्याबरोबर दिनेश कार्तिक आणि आंद्रे रसल यांनी चांगली बॅटिंग केली तळामध्ये. त्यामुळे कलकत्ता नाईट रायडरला 171चा धावफलक उभारता आलेला होता. समोरच्या संघामध्ये चेन्नईचा संघ असतो तेव्हा कधीच सामना जिंकला किंवा हरला असं पटकन सांगता येत नाही, कारण त्यांच्याकडे कोण कुठल्या वेळेला मॅच विनिंग कामगिरी करेल हे खरोखर सांगता येत नाही. म्हणायला गेलं तर सुरुवात परत एकदा जबरदस्त केली होती फाफ डुप्लेसी आणि ऋतुराज गायकवाडनी. दोघांनी 40-40 धावा केल्या, सुरुवात चांगली करून दिली होती आणि चेन्नई सुपर किंग्स अगदी स्मूथली विजयाकडे निघाले होतं. परंतु त्याच वेळेला अप्रतिम Bowling ही खरोखर करून दाखवली कलकत्त्याच्या बॉलर्सनी आणि त्यामुळे चेन्नईचा संघ अडचणीत सापडला होता. मोईन अली आऊट झाला, पाठोपाठ सुरेश रैना आऊट झाला आणि धोनीला परत एकदा बॅटिंग करत असताना अपयश आलं, जे जरा खुपणारं आहे. त्यामुळे चेन्नई संघ चांगलाच अडचणीत सापडला होता. शेवटच्या 2 ओव्हरमध्ये भरपूर धावा हव्या असताना सर रवींद्र जडेजा बॅटिंगला आले आणि त्यांनी जी काही चमत्कारिक बॅटिंग करून दाखवली ती बघण्यालायक होती. एक तर Bowling करत असताना शार्दूल ठाकूरने अप्रतिम Bowling केली, त्याच्याबरोबर जडेजाने सुद्धा अप्रतिम Bowling केली होती. दोघांनी मिळून मला वाटतं 40-41च धावा त्यांच्या 4 आणि 4 म्हणजे 8 ओव्हर्समध्ये दिलेल्या होत्या. म्हणजे बॉलिंगनी चांगली कामगिरी जडेजानी केलीच होती आणि त्याला त्याने बॅटिंगनी साथ दिली. त्यांनी एका ओव्हरमध्ये प्रसिद्ध कृष्णाच्या, मला वाटतं ती 19वी ओव्हर होती, 2 चौकार आणि 2 षटकार हे अत्यंत योग्य वेळी मारले. त्यामुळे अचानक धावसंख्या ही त्यांच्या ताब्यात आलेली होती. शेवटच्या ओव्हरमध्ये जिंकायला त्यांना 3 का 4 धावा फक्त हव्या होत्या. फक्त त्यावेळेला Bowling कोण करत होता? सुनील नरीन. चेहऱ्यावरती कुठलाही भाव तो दाखवत नाही, एक्साइटमेंट नाही, निराशा नाही, यश नाही, अपयश नाही, ब्लँक चेहऱ्याने Bowling करतो आणि त्यामुळे त्यांनी शेवटच्या ओव्हरमध्ये चमत्कार करून दाखवला. 2 विकेट त्यांनी काढलेल्या होत्या आणि जी मॅच चेन्नईच्या अगदी हातात आणली होती सर रवींद्र जडेजानी, ती मिळवण्याकरता त्यांना धडपड करायला लागली. शेवटच्या बॉलवरती अखेर दीपक चहरनी 1 रन काढली आणि चेन्नईचा विजय नक्की केला, लागोपाठ तिसरा विजय. त्यामुळे कुणी काही म्हणा, चेन्नई संघाला जिंकायचं कसं हे माहीत आहे, परंतु ह्याच्यामध्ये धोनीला येणारं आणि रैनाला येणारं बॅटचं अपयश हे त्यांना लक्षात घ्यावं लागेल, कारण सुरुवात त्यांची चांगली होतीये, मधल्या फळीमध्ये त्यांचे फलंदाज गडबड करतायत हे विसरायला नको.
परंतु हा विजय चेन्नईला परत एकदा PLayoffs मध्ये घेऊन जाण्याकरता ऑलमोस्ट त्यांनी एक पाऊल त्या बाजूला टाकलंय असं म्हणायला हरकत नाही. दुसरा सामना हा त्यापेक्षा भयानक झाला, कारण एकीकडे मुंबई संघ हा कसाही करून विजय मिळवण्यासाठी धडपडत होता आणि दुसरीकडे बँगलोरचा संघ हा सुद्धा गेल्या सामन्यातले काही पराभव हे त्यांना जिव्हारी लागले होते, त्यांनाही कसं करून मुंबईला हरवायचं होतं. मी म्हणेन की Virat Kohli नी लागोपाठ दुसऱ्या सामन्यामध्ये अर्धशतक झळकवलं आणि त्याच्यामुळे बँगलोरच्या संघाला जरा चांगला प्रवास करता आलेला होता. मधल्या फळीमध्ये ग्लेन मॅक्सवेल हा असा बॅट्समन आहे किंवा असा प्लेअर आहे की जो इतके वर्ष IPLच्या वेगवेगळ्या संघांना गाजर दाखवत आलाय. फक्त हे गाजर डोक्यावर बांधलेल्या काठीसारखं असतं, त्याच्यातलं अंतर कधी कमी होत नाही. आज फॉर्च्युनेटली तसं झालं नाही, कारण आज मॅक्सवेलनी बॅटिंगही सुंदर केली आणि नंतर Bowling ही सुंदर केली. म्हणायला गेलं तर 165ची धावसंख्या ही मुंबईच्या बॅटिंगसमोर काहीच अशक्य नाही आहे. मी म्हणेन की 165 धावा त्यासुद्धा ट्रेंट बोल्ट आणि बुमरानी जोरदार ब्रेक्स लावले म्हणूनच आटोक्यात राहिल्या, नाही ते 180 धावा RCBला करणं हे अजिबात अशक्य नव्हतं. कोण अशी टीम आहे, कोण असे बॉलर्स आहेत की ज्यांनी शेवटच्या 2 ओव्हरमध्ये फक्त 9 रन दिल्या? जसप्रीत बुमराह, ट्रेंट बोल्ट कमाल Bowling करता येते, एक डावरा एक उजवा, आणि कमाल Bowling ते सुरुवातीला करतात, कमाल Bowling डेथमध्ये करतात आणि म्हणून 165मध्ये धावसंख्या रोखली गेली होती. मुंबईची सुरुवात Rohit Sharma नी सुंदर करून दिली होती, कारण तो आज लयीत वाटला होता. त्यांनी आणि क्विंटन डिकॉकनी पॉवर प्लेमध्ये भन्नाट फटकेबाजी केली, त्यामुळे मुंबई इंडियन्स मस्त निघालेलं होतं बॅटिंग करत. परंतु त्याच वेळेला एकदम मॅक्सवेलनी 2 विकेट काढल्या, Rohit Sharma ने खराब फटका मारला, एक जबरदस्त सिक्सर मारली, परंतु खराब फटका मारून तो आऊट झाला. क्विंटन डिकॉक अगोदर आऊट झाला होता आणि त्याच्यानंतर चेहलनी फारच सुंदर लेग स्पिन Bowling केली. त्याचा बॉल बाहेर कधी वळणार आणि गुगली टाकून आत कधी येणार हे बॅट्समनला कळत नव्हतं. त्यामुळे ईशान किशन चकत होता, सूर्यकुमार यादव चकत होता आणि इवन पोलार्डला सुद्धा झेपत नव्हतं. त्यामुळे चेहलनी काढलेल्या 3 विकेट ह्या सुद्धा मॅक्सवेलच्या 2 विकेट इतक्याच महत्त्वाच्या होत्या. आणि गेल्या सीझनमध्ये, मी म्हणे गेला सीझन म्हणणं चुकीचं आहे, पूर्वार्धामध्ये हर्षल पटेलच्या डोक्यावरती पर्पल कॅप का होती हे आज परत एकदा कळलं आलं, कारण त्यांनी नुसत्या 4 विकेट्स काढल्या नाहीत तर T20 क्रिकेटमध्ये हॅट्रिक काढून दाखवण्याची कमाल केली. त्यांनी आज अशी Bowling केली की ज्याच्यामध्ये स्लोअर वन होते, वेगवान चेंडू होते, बाउन्सर होते, यॉर्कर होते, सगळं त्यांनी करून दाखवलं. म्हणून तो गळ्यातला ताईत आहे Virat Kohli च्या. 4 wickets Harshal Patel, 3 wickets Yuzvendra Chahal, 2 wicket Maxwell, 4-3-2चा जणू काही ते डाव खेळले आणि मुंबईचा संघ अक्षरशः कोसळला बॅटिंग करत असताना. लक्षात घ्या, क्विंटन डिकॉक आणि Rohit Sharma फक्त डबल फिगरमध्ये आहेत, बाकी सगळ्यांनी सिंगल फिगरमध्ये रन्स केल्या. इतकंच नाही तर मुंबईचा संपूर्ण डाव 111 धावांमध्ये संपलाय हे सांगताना अक्षरशः वाईट वाटतंय. त्याचं कारण मुंबईला एका पाठोपाठ एक पराभवाचे धक्के लागले, त्यामुळे PLayoffs ला जाण्याकरता आता त्यांना फार कमाल कामगिरी करून दाखवावी लागेल. कारण ह्या सीझन चालू होत असताना, उत्तरार्ध चालू होत असताना ते पहिल्या चारात होते. आत्ताच्या घडीला मुंबईचा संघ 7व्या स्थानावरती गेलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकरता आता ही चढण आहे आणि ती सुद्धा चांगली चढण आहे असं मी म्हणेन. RCBला परत एकदा सुंदर हा विजय आणि चांगल्या रनरेटचा विजय हाती लागल्याने त्यांची धुगधुगी थोडीशी वाढली आहे. म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला म्हणलं की आज एक कमाल विजय बघायला मिळाला, एक धक्कादायक पराभव बघायला मिळालेला आहे आपल्याला. ही झाली आजच्या सामन्याची म्हणजे रविवारच्या सामन्याची कहाणी. सोमवारी गटांगळ्या खाणाऱ्या हैदराबाद संघाला राजस्थान संघ आव्हान देणार आहे. राजस्थान संघाला चांगला खेळ करून या स्पर्धेतलं आपलं आव्हान टिकवायचं आहे. हैदराबादला फक्त आपली इज्जत टिकवायची. त्यामुळे या सामन्यामध्ये कोण हिरो आणि कोण झिरो ठरतं हे आपण सोमवारी बघूयात. तुम्हाला लक्षात आलं असेल की आता बॅकग्राऊंड बदललेली आहे. मी पुण्यात आलेलो आहे. हो, इंग्लंडचा मुक्काम संपलेला आहे, मी पुण्यात आलेलो आहे. त्यामुळे आता IPLचं वार्तांकन हे मी पुण्यातनं करणार आहे. बघू एखाद्या दिवशी विक्रम वेताळसुद्धा सादर करीन तुमच्यासमोर, जर माझा मित्र Vikram Sathaye त्याला तयार झाला तर. त्यामुळे IPLचा हा धमाका आपण असाच एन्जॉय करत राहूयात. सामन्यांवरती तुमची जी टीका टिप्पणी आहे ती वाचायला मला खूप मजा येते. त्यामुळे प्लीज माझा सबस्क्राईब करा चॅनल, फेसबुकचं पेज सबस्क्राईब करा, यूट्यूबचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण हा संवाद असाच चालू ठेवूयात. एक गोष्ट नक्की आहे, मुंबई इंडियन्सला आता सामने हरून चालणार नाही आहे. धन्यवाद.